नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळा म्हटलं की आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पाणी कमी येतं. मग काय काय शेतकऱ्यांचं पाणी अगदी विहिरीला किंवा बोरला म्हणू आपण तास दोन तास लईत लई मोटर चालते किंवा काय काय शेतकऱ्यांच्या अगदी पियापुरतंच पाणी बाहेर निघत असतं बोरचं वगैरे. तर ज्या शेतकऱ्यांना कमी पाणी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आज मी अगदी थोडक्यामध्ये चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये त्याचे चार पैसे महिना सव्वा महिन्यामध्ये चालू होणार आहेत असं मी एक तुम्हाला तरकारी उत्पादन सांगत आहे. ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर चॅनलला कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. कारण सध्या शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला 8 दिवसाला म्हणा खर्च असतो, गाडीला पेट्रोल लागतं, मार्केटला जायला किंवा किराणा भरायला देखील आपल्याला सतत पैसे लागत असतात. मग आपल्याला ज्या शेतकऱ्यांना थोडकं पाणी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आवर्जून मी एक आज गवार ही आपल्या शेतकऱ्यांनी करायचीच. कारण का गवार अगदी कमी पाण्यावर येते. तुम्हाला जर थोडं पाणी असेल, ठिबक असेल तर तुम्ही त्या ठिबकच्याद्वारे तुम्ही डुबणी देखील करू शकता. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, गवार करत असताना गावरान गवार असावी आणि त्याच्या शेंगा लांब लांब देखील असाव्यात, जेणेकरून आपल्याला माल त्याचा जुळत असतो. कारण शेंग ही तोडायला चिकट असते, त्याला जास्त तोडायला त्रास देखील होतो, पण त्याला बाजार देखील तशाच प्रकारे असतात. आज गवार गावरान जर घ्यायची म्हटलं तर जवळजवळ 20 रुपये पावशेरच्या पुढंच गवार आहे. मग आपल्या प्रत्येक अशा थोडक्या पाण्यावाल्या जर शेतकऱ्यांनी कमीत कमी एक आपली किलोभर, अर्धा किलो, 1 किलो, अर्धा किलो अशी जर गवारीची साऱ्यामध्ये टाकली किंवा काही शेतकरी डुबणी करतात तर आपला उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहे त्या शेतकऱ्यांचं अगदी चांगल्या प्रकारे 8 दिवसाचा जो लागणारा खर्च आहे तो चांगला भागू शकतो. अगदी कमी खर्चामध्ये 10 किलो गवार निघली की 800 रुपये त्या शेतकऱ्याचं 10 दिवसाला तरी दिसाड चालू होत असतात. आठवड्यातनं दोनदा तोडली की 1,500 ते 2,000 रुपये नाही म्हटलं तरी येऊ शकतात. त्याच्यामुळे असे हलकी पिकं आहेत ही महिन्या सव्वा महिन्यामध्ये लागणारी अशी पिकं कमी पाण्यावाल्या शेतकऱ्यांनी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचं चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये देखील आपल्या आर्थिक खर्चाचं बजेट चांगलं भागू शकतं. आज बरेचसे शेतकरी जास्त तत्वावर देखील गवार साऱ्यामध्ये फेकणी करत असतात किंवा काही शेतकरी डुबणी करत असतात, चांगल्या प्रकारे पैसे देखील होतात, पण त्याला पाणी बी लागते. कारण उन्हाळा म्हटलं की पाण्याशिवाय तर कुठली गोष्ट येत नाही, कुठलं पीक येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला गवार करायची असेल तर कमी पाण्यावरती ठिबकवरती तुम्ही करा, अन्यथा तुम्ही साऱ्यामध्ये करा, पण गवार ही पीक घ्या. नक्की आपल्या शेतकऱ्यांचं उन्हाळ्यामध्ये देखील तरकारी ही उत्पादन चांगल्या प्रकारे चालू राहणार आहे. तर मी तुम्हाला आता प्रत्यक्ष आम्ही देखील गवारीचं बियाणं आणलेलं आहे आणि गवार ही आपल्याला घरगुती देखील आपण खायला करू शकता. कारण का आज आपण बघतो भरपूर औषधं मारलेले आपल्या प्रत्येक सगळ्यांनाच खावं लागत आहे. तर आपण ही बिगर औषधी करून आपण आपल्या घरी खाऊ शकता असे तरकारी माळवं. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना घरी करायचे आहे त्या शेतकऱ्यांनी देखील गावरान गवार करा. कारण आपण सहज जातून बाजारात आणतो, पण त्याला आज कसले केलं तर 20 रुपये पावशेर, 30 रुपये पावशेर याला पैसे देखील मोजावे लागतात. पण कमी आपल्या तुम्ही दंडाला डोबा, कटाला डोबा, अशी जरी 10-5 झाडं जरी डुबली तर आपला घर खर्च किंवा आपल्याला जी लागणारी घरी भाजीसाठी असती ती गवार आपल्याला उत्पादनामध्ये निघून जात असते. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी गवारीची डुबणी करा, नक्की आपल्याला चांगल्या प्रकारे कमी पाण्यावाल्या शेतकऱ्यांतर नक्की गवारी डुबणी उन्हाळ्यामध्ये करा, बिनरोगी गवार येणार आहे. तर गवार टाकत असताना साऱ्यामध्ये पातळ टाकायची आहे, जेणेकरून पातळ गवार टाकली तर त्याची काडी म्हणू किंवा मधली ती काडीच म्हणायचं, ती काडी जी असते ती जास्त प्रमाणामध्ये फुगली जाते किंवा मोठी होती, त्याच्यामुळे शेंग लागणारी देखील लांब निघत असती आणि दुसरं म्हणजे मग वजन देखील देते. त्याच्यामुळे पातळ एकतर तुम्ही बेडवरती किंवा तुम्ही सरीमध्ये डोबत असाल तर चांगल्या अंतरावरती डोबायची आणि साऱ्यामध्ये टाकत असेल तर पातळच टाकायची आहे, कारण जेणेकरून दाट जर आपण गवार टाकली तर ती खुरटी राहते आणि खुरटी राहिल्यामुळे आपल्या मग गवारीमध्ये उत्पादनमध्ये वाढ होत नाही आणि ती लवकरच संपली देखील जाते. जेवढं तुम्ही टपकाळ करसाल तेवढं तुमची गवारीचं पीक देखील चांगल्या प्रकारे येणार आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये त्याला थोडा खताचा मात्रा दिला तरी चालू शकतंय. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष टाकून दाखवतो देखील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.